त्याच्यामध्ये काय आहे तर भाषेची अडचण पहिले सोडवणं ही महत्त्वाची गोष्ट आहे.
हं.
ते त्यांच्या इयत्तेपर्यंत जेव्हा पोहोचतील तेव्हा पोहोचतील, ते नंतरचा टप्पा आहे.
हं.
पण मुळात अभ्यासक्रमाच्या भाषेपर्यंत पोहोचणं ही महत्त्वाची गोष्ट होती.
बरोबर. हं, हं.
त्यामुळे आमच्या सगळ्या सिग्नल शाळेच्या शिक्षकांना आम्ही पारधी भाषा आधी शिकवली. असं असतं की तुम्हाला वयाप्रमाणे इयत्तेत बसवावंच लागतं.
हं.
त्यामुळे ह्या मुलांना महा ठाणे महानगरपालिकेच्या अठरा क्रमांकाच्या शाळेच्या पटावरती आम्ही रजिस्टर केलं ते त्यांच्या वयानुसार.
हं. अच्छा.
आणि दरम्यानच्या काळामध्ये मग आम्ही त्यांचा जो अनुशेष आहे, शैक्षणिक अनुशेष आहे, तो भरून काढण्यासाठी मग खूप वेगवेगळ्या प्रकारच्या साधनांची निर्मिती केली.
हं, हं.
म्हणजे शैक्षणिक साधनांची निर्मिती.
अच्छा.
म्हणजे त्याच्यामध्ये साधारणतः तुमचं अक्षर ओळख, अंक ओळख, वाक्य ह्या ज्या गोष्टी ज्या बेसिक असतात त्याच्यावरती काम सुरू केलं.
हं. हं. हं, हं.
आणि मग नंतर जसजसं त्या मुलांमध्ये असं दिसायला लागलं की याच्यातले काही मुलं स्मार्ट दिसत आहेत किंवा हे, मग त्यांना त्यांच्या इयत्तेचा अभ्यासक्रम जो आहे तो अभ्यासक्रम शिकवायला सुरुवात केली.
हं, हं. हं. अच्छा. हं.
कारण आठवी नववीपर्यंत तर तुम्ही अशाही पद्धतीने व्यवस्थित त्यांना खेचू शकता.
हं.
सगळ्यात महत्त्वाची कस कधी लागतो, दहावीत लागतो.
बरोबर.
की तुम्ही दहावीमध्ये तुम्हाला बोर्डाची परीक्षा असते, मग तिथे तुम्हाला पर्सेंटेज चांगला आणावं लागतं. तर आम्हाला तो दहावीपर्यंतचा वेळ मिळत होता, तो आम्ही चांगला युटिलाइज केला.
हां. हां, हां.